नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत पेंशनधारकांसाठी मोठी बातमी, सरकारने दिला मोठा दिलासा. याविषयी सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने त्यांच्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी सुविधा सुरू केली आहे. आता युनिफाईड पेन्शन स्कीमचे सदस्य असलेल्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन सिस्टीममध्ये स्विच करण्याचा एक वेळचा पर्याय असेल. हा बदल सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून लागू होईल. पेन्शन आणि पेन्शनधारक कल्याण विभागाने दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अधिकृत इंडिया गॅझेटमध्ये केंद्रीय नागरी सेवा नियम दोन हजार पंचवीस प्रकाशित केले. या नियमाचा उद्देश यू पी एसमध्ये नोंदणी केलेल्या कर्मचाऱ्यांना एन पी एसमध्ये स्विच करण्यास मदत करणे आहे. यासाठी त्यांना तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतचा वेळ देण्यात आला आहे. स्विचिंगसाठी या आहेत आवश्यक अटी. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या एका प्रेस रिलीजमध्ये सरकारने म्हटले आहे की यू पी एस सदस्य कर्मचारी आता फक्त एकदाच एन पी एसमध्ये स्विच करू शकतात. एकदा स्विच केल्यानंतर यू पी एसमध्ये परत येणे शक्य होणार नाही. स्विच करण्यासाठी कर्मचाऱ्याने निवृत्तीच्या किमान एक वर्ष आधी किंवा स्वेच्छानिवृत्तीच्या तीन महिने आधी अर्ज करावा. तथापि ही सुविधा अशा कर्मचाऱ्यांना उपलब्ध नाही ज्यांना कामावरून काढून टाकण्यात आले आहे, काढून टाकण्यात आले आहे किंवा सक्तीने निवृत्त करण्यात आले आहे. शिवाय शिस्तभंगाच्या कारवाईला सामोरे जाणारे किंवा प्रस्तावित असलेले कर्मचारी देखील या स्विचचा लाभ घेऊ शकणार नाहीत. जे कर्मचारी या कालावधीत स्विच करणार नाही ते यू पी एस अंतर्गत राहतील. जर तुम्ही एन पी एसवर स्विच केले तर तुम्हाला काय मिळेल? यू पी एसवरून एन पी एसवर स्विच करणाऱ्या कर्मचाऱ्यांना एन पी एस अंतर्गत उपलब्ध असलेले सर्व फायदे मिळतील. या व्यतिरिक्त सरकार त्यांच्या योगदानात अतिरिक्त चार टक्के योगदान देईल, ज्यामुळे त्यांचा पेन्शन फंड मजबूत होईल. सरकारचा असा विश्वास आहे की हा पर्याय कर्मचाऱ्यांना त्यांची पेन्शन योजना अधिक चांगल्या प्रकारे निवडण्यास आणि त्यांच्या निवृत्त वित्त मजबूत करण्यास मदत करेल. यू पी एस एप्रिलमध्ये लागू करण्यात आले. हे लक्षात घेण्यासारखे आहे की यू पी एस किंवा युनिफाईड पेन्शन स्कीम चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळाने मंजूर केली होती आणि एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात आली. यू पी एस हे मूलतः एन पी एसचा विस्तार आहे, जे युनिफाईड पेन्शन स्कीम अंतर्गत कर्मचाऱ्यांना चांगले पर्याय देते. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.